हदगाव येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना अफू आणि गांजा लावण्याची केली निवेदनाआधारे मागणी. यावर्षी शेतकऱ्यांचा जीवन मरण्याचा निसर्गाशी लढा सुरू आहे. अतिवृष्टीमुळे सर्व पिके हाताची गेली. त्यामुळे आपल्याला सरकारने शेतकरी यांना अद्याप कुठलेही अनुदान न दिल्यामुळे अफू आणि गांजा लागवडीस सर्रास परवानगी देणे, सरसकट कर्जमाफी करण्याबाबत जीएम बियाणे आयात करून लागवडीसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर संपर्क करून भारतीय शेतकऱ्यास दर्जेदार जीएम बियाणे उपलब्ध करून देऊन उपकृत करण्याबाबत, म्हणजेच दहापट उत्पन्न देणारे जगात आधुनिक म्हणून शोधल्या गेलेले जीएम बियाणे त्यावर बंदी घालून शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करतो. हा गाजावाजा बंद करून भारतीय शेतीला जगाच्या बरोबरीत ठेवणे. त्यामुळे आता आमच्या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे प्रशासनाने आता दखल घ्यावी, अन्यथा तुम्हाला प्रत्येक शेतामध्ये गांजा दिसेल. नांदेड हदगाव, भगवान कदम.
मागणी केली आहे. आज सध्या परिस्थिती अशी आहे की खूप भयान परिस्थिती आहे. शासनाने साडे तेरा हजार जे अनुदान होतं पहिलं, आता साडेआठ हजार आणलं. प्रत्येक गोष्ट रिवर्समध्ये आणली, विम्याचे स्टिकर काढून घेतले. आज शेतकऱ्यांना जे पैसे मिळणार होते, शेतकरी आज जे त्यांना पुढील पेरणीसाठी उपाययोजना आहेत ते कधी मिळतील काय सांगता अनुदान, त्याच्यासाठी शासनाने तत्काळ पावलं उचलावे, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावे, याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
साठी गांजाची परवानगी मागलेली आहे की पूर्ण तालुक्याच्या शेतकरी?
जे पूर्ण शेतकऱ्यासाठी ज्याला ज्या शेतकऱ्याला कोणाला गांजा लावायची इच्छा असेल त्यांना तहसील कार्यालयाला अर्ज देऊन गांजाची लागवड करावी अशी आम्ही त्यांना मागणी केली आहे. आता प्रत्येक पिकात सोयाबीनला भाव नाही. सतत आज सदतीसशे रुपयाची काय व्हॉट्सअपला पावती आली, सदतीसशे रुपये सोयाबीन विकलं, चांगल्या दर्जाचं त्याचं सोयाबीन झालं, त्या शेतकऱ्याचं सदतीसशे रुपयाने विकलं. असा उत्पादन खर्चसुद्धा निघत नसेल सोयाबीनच्या ह्याच्यात, तर दुसरं पीक कुठलं आहे? गांजा गांजा.